नमस्कार, India star news nine Marathi Maharashtra Ausa चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या औसा या पोलीस ठिकाणी आपण पोलीस स्टेशन ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि सध्या समाज मराठा समाज बांधवाच्या वतीने ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आज औसा पोलीस या ठिकाणी निवेदन देण्यासाठी समाज मराठा समाज या ठिकाणी दाखल झालेला आहेत. आपण जाणून घेऊयात आजच्या का
तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाजकंटक असलेले लक्ष्मण हाके नावाच्या बांडगुळानं जे मराठा समाजाच्या विरोधात जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा वक्तव्याचा निषेध करण्यासाठी व असे वक्तव्य घडून समाजासमाजात तेढ निर्माण होऊ नये व मराठा आणि इतर समाजामध्ये अ, दरी निर्माण होऊन कुठंतरी जातीय दंगल उफाळू नये म्हणून प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही एक सामाजिक भान ठेवून या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की लक्ष्मण हाके हा कोणाची तरी सुपारी घेऊन समाजासमाजात जे तेढ निर्माण करतो आणि जातीय दंगल घडवण्यासाठी जो अ, केविलवाणा प्रयत्न करतोय, त्याला कुठंतरी चाप बसवण्यासाठी अ, शासनाने प्रशासनाने त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि गुन्हा त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना योग्य ते भारतीय न्यायसंहितेतील तरतुदीनुसार त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करून समाजाला न्याय द्यावा, हे विनंती करण्यासाठी आम्ही व तशी फिर्याद अ, देण्यासाठी आम्ही सर्व मराठा समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत व औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आज फिर्याद दिली आहे.
यानंतर पुढील दिशा आपली काय राहणार आहे?
जोपर्यंत अशा समाजकंट अ, कंटकावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करत राहू आणि या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य घडून कुठंतरी अ, समाजासमाजात तेढ निर्माण होऊ नये, जातीय सलोखा कायम राहावा व अ, व महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये कुठंतरी राजकीय वैमनस्यातून अशा प्रकारचे वक्तव्य पुन्हा घडू नये, यासाठी अ, प्रशासनाने कारवाई करण्यासाठी आम्ही क सतत पाठपुरावा करत राहू.
एकंदरीतच आपण या जाणून घेतलेल्या आहेत आजच्या माहिती. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.